देशभरातील banking नियमांमध्ये आजपासून मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सामान्यांच्या खिशावरती होणार आहे. आरबीआयनं जारी केलेल्या नवीन नियमांनुसार आता एटीएम मधून पैसे काढणं महाग होणार आहे. बचत खात्यात किमान शिल्लक ठेवणं बंधनकारक असेल आणि त्यातही मोठ्या चेकसाठी विशेष नियम लागू होणार आहेत. तर नेमकं काय बदल होतील हे देखील आपण सविस्तरपणे पाहूयात. एटीएम मधून पैसे काढणं आता महाग होणार आहे. बचत खात्यात किमान शिल्लक रक्कम ठेवावी लागणार आहे. पन्नास हजारांपेक्षा जास्त रकमेचा चेक देताना बँकेला आगाऊ माहिती द्यावी लागेल. एफ डी आणि बचत खात्यावरील व्याजदर सुद्धा बदलले जातील. तर क्रेडिट कार्डशी संबंधित अनेक फायदेही संपुष्टात येतील.